आज आपण आपल्या स्टुडंट्सचं बनानाचं शिपमेंट आहे. तुम्हाला तर माहिती की सोलापूर हा भारतातला बनानाचा सगळ्यात मोठा बेल्ट आहे, इरिगेटेड बेल्ट आहे. तिथे सोलापूरमध्ये तुम्हाला बनाना दिसेल, ग्रेप दिसेल, पॉमग्रेनेट दिसेल, शुगर दिसेल. हे प्रोडक्ट इकडे खूप आहे आणि बाकी भाजीपाला पण खूप चांगला होतो. तर अनेक आपले स्टुडंट्स महाराष्ट्रातलं, भारतातनं आपल्याकडे येतात इम्पोर्ट एक्सपोर्ट शिकायला. तर त्यातलीच एक पुण्यातले एका बॅचचे स्टुडंट्स आहेत, त्यांनी ग्रुप केला आहे. तर त्यांनी ग्रुप शिपमेंट ते करणार आहेत आज. तर फेडरेशनच्या सहकार्यानं त्यांचं पहिलं शिपमेंट आज जाणार आहे. तर बनानाचं शिपमेंट आपण आज पाहणार आहोत. तर त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना भेटणार आहोत की जो सगळ्यात मूळ घटक आहे, की जो उत्पादक आहे तो प्रोड्यूस करतोय बनाना एक्सपोर्ट क्वालिटीचा, तर ते आपण बघणार आहोत. त्यानंतर मग आमचा सप्लायर आहे जो याचं सगळ्याचं बनानाचं हार्वेस्टिंग, पॅकिंग आणि लोडिंग करून देणार आहे. हा सेकंड भाग झाला. त्याच्यानंतर मग आमचं कंटेनर येईल, ते कंटेनर लोड होऊन ते कंटेनर पोर्टला जाईल, तिथे कस्टम क्लिअरन्स होईल. म्हणजे तिसरा लॉजिस्टिकचा भाग आला. आणि चौथा म्हणजे जे एक्सपोर्ट करतात, जे इन्व्हेस्टर आहेत, because they understood the business, they are going to do that shipment in association with federation. Let's तर इन्व्हेस्टर जो ग्रुप आहे त्यांचं आपण थोडंसं मनोगत बघूया, त्यांचं काय म्हणणं ते बघूया. आणि मग फेडरेशन म्हणजे आम्ही हे कसं काम करतो, तुम्ही पण आमच्याशी कसे जोडले जाऊ शकता, अनेक प्रोडक्टमध्ये आपलं काम चालू आहे, तर तेही तुम्हाला समजेल. तर हे सगळं मी सोप्या भाषेत सांगायचा तुम्हाला प्रयत्न करेल. आपण सगळं फील्डवर जाऊन बघणार आहोत. तर मलाही खूप उत्सुकता असते की काय फरक झाला आपल्या कामामुळे लोकांचा, की शेतकऱ्याला 2 रुपये जास्त मिळाले का, पॅकर काय म्हणतोय, काय परिस्थिती सध्या बनानाची, किती कंटेनर चालले सध्या, मार्केट अप आहे की डाऊन आहे, ते किती करतात रेग्युलरली, त्या भागातून किती येतात, हे मला जाणून घ्यायला आवडतं तिथे गेल्यावरती ना. त्याच्यानंतर जे नवीन आहेत स्टुडंट्स, पहिलं शिपमेंट करतात, तर बाबा त्यांना कसं वाटतंय, how they are feeling to while sending a first export shipment, हा खूप वेगळाच अनुभव आहे. तर हे सगळं मला पाहायचं आहे, हेच माझं काम आहे. त्यामुळे आपण आज फील्डवर जाऊन ते पाहणार आहोत. तर चला माझ्या. तर मित्रांनो, आता आपण टेंभुर्णीला आलो आहोत. टेंभुर्णी हे खूप फेमस स्पॉट आहे. इथे ना अनेक पॅक हाऊसेस आहेत या एरियामध्ये, म्हणजे बनानासाठी वगैरे वापरले जातात. छोटंसं गाव आहे. या गावात आपण थोडं थांबणार आहोत, जेवण करणार आहोत आणि त्या मग नंतर आपल्या ज्या फार्मचं, बनाना फार्मचं हार्वेस्टिंग चालू आहे, आपण तिथे जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण इथे आलो आहे की आज आमचं बनानाचं शिपमेंट आहे. बनाना हे खूप मोठं प्रोडक्ट आहे भारताचं. तर आज आमच्या फेडरेशनचे अनेक सहकारी एक्सपोर्टर्स आलेले आहेत, आपले सप्लायर्स आहेत, फार्मर्स आहेत. तर आपलं हे जे काय काम रेग्युलरली चालू असतं त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आपण एक शिपमेंट पाहणार आहोत. तर तुम्ही बघतालच पुढे काय काय आपण कव्हर करतो. सकाळी आलात मॅडम, नमस्कार.
हो.
बाकी सगळे सगळे आले तुमच्या ग्रुपमध्ये?
हो, सगळं आज 1st container.
बरं, <laughs> अभिनंदन.
आणि त्यातून दुधात साखर तुम्ही येता कळलं, खूप आनंद वाटला. म्हटलं चला सरांच्या बरोबर एक फोटो तरी घेता येईल.
नाही, बरोबर आहे ते. हो, नाही, ते तर आहेच. म्हणजे आपले जे एक्सपोर्टर्स आलेले आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत की त्यांनी हे क्षेत्र कसं निवडलं, का निवडलं आणि त्यांनी कशी सुरुवात केली. तर नमस्कार मॅडम, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे इम्पोर्ट एक्सपोर्ट फेडरेशनमध्ये. तर आज तुम्हाला तुमचं पहिलं शिपमेंट जात आहे, तर त्याबद्दल तुम्ही सांगताल.
हो
पहिले तर तुमचं नाव, बॅकग्राऊंड थोडंसं, तुम्ही ते कसे आलात अचानक <laughs> ना, म्हणजे आज तुम्ही कदाचित 2 महिन्यापूर्वी तुम्ही वेगळ्या ठिकाणी असाल आणि आज तुम्ही ते शेतात उभे आहे आणि तुमचं पहिलं कन्साइनमेंट चाललेलं आहे, तर ह्याच्या मागची काय स्टोरी आहे, काय आहे, सांगताल तुम्ही थोडंसं?
हो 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 सांगते. सर, मी बेसिकली एक फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सेवानिवृत्त झालो. माझं नाव प्रदीप हाके. मी पुण्यामध्येच बेसिकली राहतो. पण मला याच्यापूर्वी साधारण 2-2.5 महिन्यापूर्वी I was not knowing ABCD of import export, म्हणजे अगदी शून्य नॉलेज होतं, बेसिक बेसिक गोष्टी माहिती नव्हत्या. पण योगायोग असा की नशिबाने कर्मधर्म संयोगाने अभिजित सरांची माझी भेट झाली आणि पहिल्या भेटीतच त्यांनी अगदी सांगितलं का, म्हणजे जोपर्यंत तुम्ही ते करत नाही तोपर्यंत ते अवघड वाटतं. एकदा तुम्ही नुसतं एक हे करा आणि कोणती गोष्ट करण्यापूर्वी त्याचं पूर्ण नॉलेज घेऊन जर केलं नाही तर ते धोकादायक, म्हणजे त्यात तुम्ही यशस्वी होणारच नाही. पण जर पूर्ण नॉलेज घेतलं तर तुम्ही यशस्वी होणार. मग मी क्लास केला सरांचा इम्पोर्ट एक्सपोर्टचा. सरांनी इतकं छान समजावून सांगितलं, इतकं छान, अगदी बेसिक बेसिक प्रायमरी गोष्टी इतकं समजावून सांगितल्या आणि अगदी घरातल्या माणसासारखं अगदी सगळं अगदी ही गोष्ट असं ती असं प्रत्येक विचारायला शंकांची उत्तरं दिले. आणि माझ्या बऱ्याचशा शंका म्हणजे जवळजवळ 100% शंका अगदी सगळ्या शंकांचं निरसन झालं. पण तरी कुठेतरी माणसाला एक काहीतरी एक प्रॅक्टिकली करताना काहीतरी अडचण वाटेल का, कुठेतरी काहीतरी लोकांचं काहीतरी ऐकून आपण काहीतरी एक गैरसमज करून घेतो. मग सरांनी सांगितलं की तो आमच्या RESM एक फोर्टनाईटली मिटिंग असतात, त्या तुम्ही अटेंड करा. मी ते RESM म्हणजे रेग्युलर एक्झिम एक्सपोर्ट सपोर्ट मीटिंग, त्या मीटिंग अटेंड केल्यानंतर कधी कधी बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले, शंका विचारल्या, ते माझ्या मनातल्या शंका विचारल्या, त्यामुळं न विचारता माझ्या शंकांचं निरसन झालं.
बरोबर.
एवढं सगळं निरसन आल्यावर it was purely theoretical. मग असं वाटलं की बाबा आता हे सगळं बघितलं पण प्रत्यक्ष बघितल्याशिवाय काय कसं करावं, मग हे आपल्या लक्षात नाही येणार. मग आम्ही आज फील्डवरती आलो. नीरज सरांनी आम्हाला खूप सपोर्ट केलं आणि प्रत्येक गोष्टीला Abhijit sir he was behind the curtain, प्रत्येक गोष्टीला आमच्या यांच्यावरती लक्ष ठेवून यांना काय अडचण आली याचं निरसन करा, हे करा, ते करा, अडचणी सॉल्व्ह करा. आम्ही जेव्हा इथं प्रत्यक्ष आलो ना तेव्हा सॉर्टिंग, ग्रेडिंग वगैरे शब्द फक्त ऐकून होतो, पण इथं आल्यानंतर प्रत्यक्ष लेबर कुठं डॉट आहे, कुठं स्पॉट आहे, कुठं याची साईज कमी आहे, कुठं हे करायचं, केमिकल कुठं हे करायचं, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती झाली. पॅकिंग अगदी सिस्टमॅटिकली, नंतर ते व्हॅक्युएशन कसं करायचं, सगळं त्यातली हवा काढून घ्यायची, या सगळ्या गोष्टी अगदी क्लिअरली स्पष्टपणे हे केलं. त्यामुळं अगदी 100% कॉन्फिडन्स बिल्ड झाला. मला कळलं की अभिजित सर येत आहेत इथं, मग चंपाषष्ठीचा योग म्हणजे दुधात साखर पडल्यासारखं. आणि आमच्या पहिल्या कन्साइनमेंटला पहिलं कंटेनर जाण्यात अभिजित सर इथं प्रत्यक्ष फिजिकली हजर आहेत, ही खूप मोठी आनंदाची गोष्ट. त्यामुळं आम्हाला म्हणजे नक्कीच सर आमच्या पुण्यावरून इथपर्यंत आले, आम्हाला नक्की आमच्या पाठीमागे आहेत उभे, त्यामुळे आमचा कॉन्फिडन्स आणखी डबल झाला आहे तो.
तर मॅडम, तुमचा काय अनुभव आहे? आज तुम्ही पण एवढ्या बिझी असता, तुमचं खूप मोठं काम आहे है ना, म्हणजे लॉ क्षेत्रामध्ये, तर तुम्ही अचानक इथं येणं आणि फील्डवर उभं राहणं शेतामध्ये, तुम्हाला असं वेगळं नाही वाटत आहे थोडं?
अगदीच अगदीच, खरंच सर, म्हणजे की आजचा जो अनुभव आहे तो म्हणजे मी तर खरं तर व्यक्त नाही करू शकत आहे बेसिकली. खरं तर मला असं एक खूप चॅलेंज वाटत होतं की एक्सपोर्ट करणं, इम्पोर्ट एक्सपोर्ट हे आपलं काम नाही आहे, कारण आपण शहरात वाढलो, शहरात मोठे झालो आणि आपल्याला एकच माहिती आहे की मॉलमध्ये जायचं, तिथून एखादं मटेरियल उचलायचं आणि घरी घेऊन यायचं. पण आपण कोणाला तरी सप्लाय करू शकतो आणि आपण जगात एक भारताचं नाव किंवा महाराष्ट्राचं नाव नेऊ शकतो, ही गोष्ट आपण करू शकतो, ह्याच्यावरती मला आज खरोखर विश्वास बसतोय. आणि त्यानंतर आम्ही सहज सगळेजण गप्पा मारत बसलो, तेव्हा मी म्हटलं अरे आपण हे केळ प्रत्येकाला खायला पाठवणार आहोत, म्हणजे की हे टेंभुर्णीमधलं केळ जगात खायला जात चाललंय आणि ते आपल्या थ्रू चाललंय.
<laughs> हो, बरोबर बरोबर,
सो आपण कोणाचे तरी अन्नदाते पण होतोय, ही गोष्ट आपल्यासाठी खूप मोठी आहे.
हो, येस,
हे एक मला कुठेतरी मनाला शिवून गेलं. आणि खरं तर अभिजित सर, तुमचं खरं तर खूप म्हणजे की मी शब्दात नाही व्यक्त करू शकत खरं तर, की तुम्ही ज्या पद्धतीने क्लास घेता, ज्या पद्धतीने शिकवता आणि ज्या पद्धतीने गाईड करता स्टुडंटला तुमच्या, म्हणजे आज तर मी आणि माझे हसबंड आमचं एज बघता आम्ही ह्या फील्डमध्ये उतरावं की नाही ह्यापर्यंत आमचा विचार होता, पण आज इथे आल्यानंतर आमची कॉन्फिडन्स लेवल खूप हाय झालेली आहे.
बरोबर.
आणि असं आज तरी विचार यायला लागला की नाही नाही आपण कधीतरी स्टार एक्सपोर्टर व्हावं
क्या बात है.
आणि तिथंपर्यंत जाऊन विचार पोहोचले तर ही सुद्धा ही अचिव्हमेंट, ह्या विचारांची दिशा देण्याचं काम सर तुम्ही केलेलं आहे.
येस जी.
आणि हे खूप म्हणजे आमच्या दृष्टीनं खूपच आज भाग्याचा दिवस आहे. उद्या.
आता बोललात की आता भारतातून तुमची सुरुवात झाली, पण तुमचं ऑलरेडी बाकी कंट्रीमध्ये पण नेटवर्क आहे, तुमचे मुलं बाहेर देशात आहे, तर आता तुम्ही नेक्स्ट लेवलला पण बघत असाल की भारताबाहेर पण आम्हाला वाटतं की तुमच्यासारख्या सक्षम लोकांनी तो पण विचार केला पाहिजे, तर तसं काय तुम्ही विचार केलाय?
हो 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 हो, विचार केला म्हणजे असं की हे दुबई म्हणजे हे आम्ही माझं पहिलं पाऊल समजतो. नेक्स्ट दुसरं जे पाऊल असेल ते USमध्ये असेल. माझी मुलगी तिथं आहे, माझे जावई तिथं एका कंपनीचे, मोठ्या इंटरनॅशनल कंपनीचे MNCचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. त्यांना तिथं आहे ते काही गुजरातमधल्या व्यापाऱ्यांचं तिथं मोठं मॉल वगैरे असं नेटवर्क आहे, मार्केट नेटवर्क आहे.
बरोबर.
तिथं जाऊन तिथं व्हेंडर शोधायचं, तर ते म्हटले मला जसं जसं वेळ मिळेल तसं. माझा मुलगा जर्मनीमध्ये आहे, त्या स्वतःच्या 2-3 कंपन्या आहे. IT कंपनीमध्ये तो CEO आहे ते 2-3 कंपन्याचं, ते स्वतः त्याचं कंपन्याचा कारभार करतो, त्याच्याकडे बरेच इंजिनियर्स वगैरे आहेत ते. तर त्याला म्हटलं तू जरा थोडंसं एक जरा आम्हाला बाहेरचं वगैरे हे कर म्हणून, तर त्याने तसं सुरू केलेलं आहे आणि त्याला त्याच्यामध्ये यश येतं आहे. पण आता हे म्हणजे आता सुरुवात असल्यामुळे एकदम सगळ्या गोष्टी हे करायच्या नाही. I will go step by step.
बरोबर
एकदम उडी मोठी मारायची नाही, म्हणजे फ्रॅक्चर नको व्हायला.
बरोबर <laughs>
आपण एक बाय एक, एक एक पाऊल जागा पुढची बघून, एकदम पुढचं न बघता सावकाशपणे सगळा अभ्यास करून, सगळा रिसर्च करून जर गेलो ना तर मला नाही वाटत काही अडचण आहे त्याच्यात.
बरोबर बरोबर. जी मॅम.
सर, तुम्ही आता जसं विचारलं ना की सरांना की तुम्ही काय करणार आहात, म्हणजे तुमचं काय पुढचं विजन आहे, तर बेसिकली आत्ताच मी रस्त्याने येताना मुलाला मखाणाबद्दल चौकशी करायला आली, कारण बर्लिनला मखाणाचं तो बोलला पण होता थोडंफार तुमच्याशी, पण मग त्याचा असता त्याच्यावरती मी त्याला अभ्यास करायला आला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगते, जेव्हा मी आज फील्डवर आले आणि इथून मी त्याला व्हिडिओ करून दाखवत होते बर्लिनला की मी इथं आली आहे आणि हे, तर आता त्याचे विचार कुठेतरी सुरू होतील सर की हां आता मम्मी काहीतरी करतीये.
हम्म. बर बर सुरू झालंय करते.
आणि मग आता तो कुठे म्हणजे किती व्हेंडर शोधणं आणि हे करणं, तर ही गोष्ट होईल.
बरोबर. हम्म. हम्म.
सकाळी मुलीनं उठल्यानंतर मला विचारलं कुठे निघाली, मी तिला कालपर्यंत सांगितलं नव्हतं कुठे चालली, म्हणजे चालली माझं आज सकाळ एक कन्साइनमेंट पाठवायला चालली.
बर.
कुठे चालली म्हटलं टेंभुर्णीला चालली. काय करतेय तू, म्हटलं काही नाही करत आहे. तर म्हटलं मी तुला किती दिवसाचं सांगते की तू तिकडे शोध आणि तुमच्या ह्याच्यातून, कारण पुढे जाऊन मला असं वाटतं की आपल्या मुलांना आपणच एक्सप्लोजर द्यावं आणि ते देण्यासाठी आपण माध्यम आहोत.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि भारताला जर अशा संधी मिळत असतील, आपले मुलं तिकडे जाऊन नोकरी कशाला करायची ना, बिझनेस केला तर डेफिनेटली तिकडचं डॉलर इंडियात आणून का नाही आपल्या इंडियाचं करन्सी हे करायची.
हम्म. जास्त प्रोग्रेस आहे. बरोबर.
सो त्या दृष्टीनं माझे विचार आता पुढे चालू झालेले आहेत.
Great, very nice. तर खूप मोठ्या दिशेनं आपण प्रवास सुरू केलाय, खूप खूप आनंद आहे.
सगळ्यात पहिले तर सर तुम्हाला खूप खूप thank you आणि फेडरेशनला पण, कारण की आजचा हा दिवस उजाडला आहे तो फक्त फेडरेशनमुळेच. जेव्हा ज्या दिवशी क्लास संपला त्या दिवशीच मी म्हटले होते सरांना की लवकरच आम्ही फेडरेशनसोबत काम करून आणि आमचा export business हा लवकरच लवकर सुरू करू असं. आणि आजच हे स्वप्न पूर्ण झालंय आमचं की आमचं पहिला कंटेनर आज निघतोय इकडून असं.
जी, धन्यवाद.
Thank you so much sir.
धन्यवाद मॅम. तर आपण सगळे बघतो की अनेक गृहिणी इथे बघताल तर मी खूप आनंदी आहे, कारण भारतामध्ये 50% रिझर्वेशन आहे आणि आमच्या या शिपमेंटमध्ये पण 50% महिला आहेत. तर सांगायचं हे कारण की इथे ग्रुप शिपमेंट आहे.
ऍड करू शकते की ऍक्च्युली आम्ही 3 महिला आलेलो आहे एकत्र, ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये वर्षा मॅडम हाऊसवाईफ आहेत बेसिकली, पण आमच्या दोघींपैकी आम्ही दोघी वर्किंग वुमेन आहोत.
जी जी
वर्षा मॅडम हाऊसवाईफ आहेत, पण त्यांची ज्या पद्धतीने त्या सगळं फाइंड आउट करून आमच्यापर्यंत आणून पोचवतात, हे तुमच्या कोर्सचं सर्टिफिकेट आहे सर.
<laughs>
म्हणजे की खरंच सांगते आज की त्या इतकं म्हणजे की आम्हाला कधी कधी कळत नाही त्या काय बोलतायत, म्हणजे की त्या सांगतात मी इकडे मेल टाकला होता, तिकडे मेल टाकला होता, तिकडून हे आलं, तिकडून हे आलं, मॅडम तुम्ही यांचा नंबर पाठवा, आणि त्या फोन करत राहतात आणि आम्हाला सगळ्यांना ऍक्टिव्हेट करत राहतात.
नाही. हम्म. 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 बरोबर.
याच्यामध्ये ही गोष्ट जी आहे ना, ही म्हणजे खरंच की हे तुमच्याच कोर्समध्ये होऊ शकतं सर, हे दुसरीकडे कुठे होऊ शकत
जी, बरोबर. नाही नाही, आहे ना, तेच आहे की म्हणजे आपल्याकडे म्हणतो ना की 18 वर्षाचा मुलगा पण येतोय आणि तुम्ही पण आहात, एवढे मोठ्या लेवलला तुम्ही काम केलेलं आहे सरकारमध्ये. तर ह्या सगळ्यांची रिक्वायरमेंट आहे की बिझनेसमध्ये येणं आणि संधी मिळणं. तर नेमकी सुरुवात कशी करायची हा चॅलेंज असतो आणि लोकांना एक माइंडसेट पाहिजे. आता जे माझं बॅकग्राऊंड आहे, मी पण शेतकरी आहे, आम्ही पण केळी पहिले करायचो आणि सगळी पिकं ऊस आहे, डाळिंब आहे, आणि मिरची आहे, संत्रा आहे, हे सगळे बघितलेत आम्ही. तर तिथपासून तर जगामध्ये अनेक देशांमध्ये काम केलेलं आहे. हा सगळा प्रवास माहिती आहे. तर कुठल्या कुठल्या स्टेजला काय असतं हे सगळं माहिती आहे. पण जे भारतातली बाकी जनता आहे यांना हा एक्सपोजर नाही आहे. मग ते काम आपण करतोय, तो माइंडसेट देण्याचं, बाबा त्यांना ती समज देण्याचं, त्यांना डायरेक्शन देण्याचं, त्यांच्या पुढे इन्फॉर्मेशन ठेवण्याचं, त्यांना ते वेबसाईट सांगण्याचं की इथे तुम्हाला सगळी डेटा मिळेल. आणि लोक सक्षम आहेत. भारतातले लोक जेवढे आहेत ना, एवढे जुगाडू आहेत, एवढे फ्लेक्सिबल आहेत, तर we can do everything. फक्त आपल्याला तो मार्ग दिसला पाहिजे की बाबा की हा इकडे जायचं ना तर ह्या तऱ्हेनं जाऊ, हे सुरक्षित आहे किंवा हे योग्य मार्ग आहे. तो जर दिसला तर लोक 100% काम करणार आहे. तर ते प्लॅटफॉर्म्स खूप कमी आहेत आणि बाकी मोटिवेशन करणारे खूप आहेत, पण हाताला घेऊन चालणारे किती आहेत?
ॲक्च्युली हां सर, ॲक्च्युली नाही करू शकत.
<laughs> फील्डवर नाही काम करत लोक, है ना. तर एवढं तुम्ही पण इथं आलात म्हणजे कष्ट घेतले. अनेक एक्सपोर्टर दिल्ली गुजरातचे आम्हाला फोन करतात, सर हो गया ना, आप कंटेनर लगा दो. ते येत नाही कारण त्यांच्याकडे कदाचित ती रिस्क टेकिंग कॅपेबिलिटी आहे किंवा त्यांनी ऑलरेडी बिझनेस बघितलेला आहे. पण महाराष्ट्रातल्या किंवा ह्या काही नवीन लोकांना फील्डवर गेलं पाहिजे, कॉन्फिडन्स तिथून मिळतो, है ना. जो आज तुमचा कॉन्फिडन्स मला दिसतोय, which is very high level, तर या बेसिसवरच तुम्ही पुढचं मोठं काम करू शकाल नक्कीच. हे जे 4 दिवसाचं ॲडव्हान्स वर्कशॉप झालं, त्यानंतर तुम्ही काय काय केलं?
त्याच्यानंतर मी मार्केट रिसर्च म्हणजे वेबसाईट वगैरे बनवलेलीच होती. त्याच्या थ्रू मला वेबसाईटवरनं पण इन्क्वायरीज यायला लागली होती. आणि ट्रेड इंडिया वगैरे, एक्सपोर्टर्स इंडिया आहे, त्याच्यामधनं पण मी किंवा मग इंडिया मार्ट आहे, त्याच्यावरनं मी सप्लाय शोधत होते. त्याच्यातनं मला सप्लायर्स पण भेटत होते आणि बायर्स पण भेटत होते त्याच्यातनं.
बरं, मग एन्क्वायरी येत होत्या तुम्हाला बेसिकली?
आणि इन्क्वायरीज मला भरपूर आल्या.
नाही, बट एन्क्वायरी आल्या याचा अर्थ तुम्ही काहीतरी योग्य दिशेनं मार्केटिंग केलं.
हां.
अदरवाईज बरेच लोक असे फोन करतात, याचं बाहेरच नाही मिळत आहे, म्हणजे एन्क्वायरीच नाही मिळते, म्हणजे ते काहीतरी चुकीच्या डायरेक्शन काम करतात.
हां.
म्हणून मी तुम्हाला विचारलं की तुम्ही नेमकं काय केलं.
<chuckles> इन्क्वायरीज तर भरपूर येत होत्या. मला कशा येत होत्या माहीत नाही, पण मी सर्चिंग करत होते. तिकडूनच कशा आल्या माहीत नाही, पण इन्क्वायरीज येत होत्या.
एक्झॅक्टली, तुम्ही सर्चिंग करत होतात म्हणजे जे बाहेर आहे त्यांना पण माहिती असतं की ते पण शोधत असतात सप्लायर कोण आहे.
हं. हं.
हे सगळं डिजिटल मीडिया जो झालेला आहे ना, we are customer to that.
हं.
गुगलला माहिती की तुम्ही काय सर्च करता, फेसबुकला माहिती की तुम्ही काय बघता, युट्यूबला माहिती तुम्ही काय बघता, तुम्हाला काय आवडतं.
हां. हं.
आणि त्याच ॲडव्हर्टाइजमेंट त्याच गोष्टी आपल्याला दिसतात.
आणि
तसंच जो ट्रेडर आहे, he must be finding की who is a exporter of banana, who is a supplier of banana, because he needs banana.
हां.
जेव्हा तो ते सर्च करतो तेव्हा हे प्लॅटफॉर्म आता एवढे कॅपेबल झालेले आहेत, ते बरोबर मॅच मेकिंग करतात.
हो.
त्यामुळे पहिली स्टेप ही आहे की मार्केटिंग सुरू करा, वेबसाईट बनवा, सोशल मीडियावरती जा, फ्रीवाले अकाउंट ओपन करा, कुठंतरी आपलं नाव, पत्ता, प्रोडक्ट, फोटो काहीतरी टाका, है ना.
लिंकेडिन, हो.
त्याच्यातून सर्च केलं तर तुमची इन्क्वायरी आली असेल.
हो, मी तसं मी गुगलवरती माझ्या कंपनीचं प्रिशा इम्पेक्सचं नाव गुगलवरती करून टाकलं.
GMB वरती, हां,
हां, आणि लिंकेडिनवरती मी पोस्ट टाकत राहते, रोजच्या रोज पोस्ट असतात माझ्या तिथं.
बरं.
इंस्टाग्रामवरती असतात, फेसबुकवरती पण असतात पोस्ट.
म्हणजे बरंच मोठं काम आहे मग, हे काय छोटं मोठं काम नाहीये.
हो,
हो हो
This is a big work.
मी तेच म्हणतेय की
हां.
लोकांना हे कंटाळा येतो किंवा लोकांना हे माहितीच नाही की याचं महत्व काय.
हं. हं.
म्हणजे आज जे तुम्ही बोलताय ना, तुम्ही एवढ्या सहजपणे रिझल्ट बद्दल बोललात की इन्क्वायरी येतात, पण हे काम केलं हेच तुम्ही मला जाणून घ्यायचं की लोकांना सांगायचं की हे काम करायला लागतं <laughs> आणि ते काम वाटलं नाही पाहिजे.
हं. हं. हां.
<laughs> जे मॅडम कडून नाही शिकलं पाहिजे आपण.
हं. <chuckles> नाही, पोस्ट भरपूर टाकत होते मी सारखीच.
अच्छा, मग त्या पोस्टला रिप्लाय येतात.
हं. हो, पोस्टला रिप्लाय येतो.
बरं, गुड गुड. मग आता तुम्हाला हे शिपमेंट झालंय, आता ह्याच्याबद्दल आणि काय अपेक्षा आहेत तुमच्या पुढे?
मला असं वाटतं आता सारखेच कंटेनर करावेत. <laughs>
<laughs>